जय साईनाथ. साईमाई सकाळ दिवस दुसरा. आता निघालोय. आंघोळ केली नाही, फक्त आम्ही तोंड धुवून निघालोय. तिकडे नाश्त्याच्या हॉलला आंघोळी करणार आहे. भावानी भाव बोललाय, भावाला माहिती आहे. चला भेटू आपण पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ. अशा हॉल्ट आलेला आहे नाश्त्याचा. याची भाईची टांगा पण भरपूर झाली आहे. <laughs> जरा चालून दाखव, चालून दाखव.
घट्ट आहे, आम्ही घट्ट आहे.
<laughs> भाऊ रात्री पडला ट्रकावरून.
सांगा तुम्ही या लोकांनी चालले.
काय काढायला गेलेलास?
Sleeping bag.
<laughs> अशा आलाय साईधाम लोढा धाम. नाश्त्याचा हॉल्ट आहे.
इकडे पाय तर पडू.
पार्थ जय साईनाथ.
जय साईनाथ. मला थोडी काय नक्की बिझनेस बार काय रे हा.
जय साईनाथ. आता नाश्ता करून पालखी निघालेली आहे. आता डायरेक्ट जेवणाच्या हॉलला बघू शकता, तुम्हाला दाखवतो. पालखी पुढे जाते. आत आता पालखीसोबतच चालत आहे. भरपूर हॉल लांब आहे त्यामुळे, आणि मला रोड पण माहीत नाही. दाखवतो ही पालखी चालते. आयुष बुवा जय साईनाथ.
पुढे ना दादा, ते आपले सर्वे साईराम बोला काहीतरी. साईराम साईराम या साईराम पुढे या.
साईराम साईराम.
साईराम या, थांबा, साईराम घेऊन ये साई बंधूंना. साई सावंत आहे बघ, ते आमचे साई बंधू.
जय साईनाथ.
जय साईनाथ. मालिक साईनाथ आहे.
जय साईनाथ. जय साईनाथ.
हा पारशी
आणि पहिली निशाणी घेतली आहे पार्थ बुवा.
तुझी व्हिडिओ चालतो रे.
पार्थ बुवा काय पालखी घेऊन.
साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
दिवस दुसरा.
दिवस दुसरा. अशा तऱ्हेने नाश्ता करून चालतोय.
पार्थ बुवा, जय साईनाथ.
ओढत शिर्डीच्या साईच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला.
कधीतरी जाऊ
शिर्डीला,
डोळ्यात पाऊस साईलीला, आळवू त्या शिर्डी माऊलीला, साईनाथ
पालखीत सामील झालो, चालत मी शिर्डीला आलो, चरणावरी ठेवत माता, हे साईनाथा तुझवी दया कोणी नाता.
जय साईनाथ, जय साईनाथ.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी.
जिते भाई, जिते भाई, जिते भाई.
तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाला. तुझ्यासाठी.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. आम्ही आता हॉल्टवर पोहोचलोय जेवणाच्या. फुल सतरा किलोमीटर चालून आम्ही दोघंच होतो. काय
फोटो काढायचा की व्हिडिओ?
तुम्हाला दाखवतो हॉल्ट. हा मंदिर आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. या मंदिरात या मंदिरात हॉल.
तुपाचा डबा बघ आता, हल्ली गाडी त्याला काय करशील तू? तुपाचा डबा का? तुपाचा डबा, तुपाचा रे.
काय मिक्स करतोय, मिक्स करतोय, काय मिक्स करतोय?
जरा चालायला ताकद राहील म्हणून,
एकवीस किलोमीटर चालत आहे म्हणून.
जरा किलोमीटर जास्त चालायचे ना. ते आपले नेरळ कंपनी दाखवू सगळे. लाईव्ह येणार, लाईव्ह ब्लॉग आहे.
जय साईनाथ, जय साईनाथ,
काय नाही, सगळे मला ओळखतात चांगले. मी नेरळचा आहे.
जय साईनाथ. हॉल्टवरून निघालेलो आहे संध्याकाळ रात्रीच्या हॉल्टला. जय साईनाथ,
पुढचं दाखव, पुढचं दाखव आता.
साईनाथ. अशा तऱ्हेने निघालेलो आहे. पहिल्या निशाणीला आहे आता पण. रात्रीचा हॉल्ट एकवीस किलोमीटर आहे, त्यामुळे तो पण नवीन हॉल्ट आहे. एकवीस चालणार ना साईराम, चालणार,
हो चालणार ना.
पाठी राहू नका.
पहिल्या निशाणीला पुढे दाखव ना, त्यांना दाखव.
कृपा हस्त माझ्यावरी सदा तू ठेवावा, साई साई हाच मंत्र मनी या रुजावा, साई साई हाच मंत्र मनी या रुजावा, शिर्डीच्या साई देवा.
साईमय संध्याकाळ आणि नाश्त्याचा हॉल, नाश्ता करून आरती होऊन आता जेवणाच्या स्पॉटला जातोय. इथून लांब आहे, ते कमीत कमी तीन ते चार तास लागतील चालत. तुम्ही बघू शकता पाठीत पालखी आहे आपल्या. भेटू आपण पुढे.
जय साईनाथ. फायनली पोचलोय हॉल्टवर. एकवीस किलोमीटर चालून. माझ्यासोबत आहे आयुष बुवा.
थांब जरा, मी दमलो, मी दमलोय. साईराम.
आयुष बुवा. दमला तू बुवा?
दमलो भाऊ. ते नेरळवाल्यांना भेटवून दे.
हे आमचे नेरळचे मित्र.
हे जुने पदयात्री आहेत.
जय साईनाथ.
जय साईराम.
भेटतो आता तुम्हाला जेवताना.
मनोजचा पण बिझनेस आहे की मनोजचा पण बिझनेस आहे की जॉबला?
घेतलेलं आहे जेवण घेतलंय.
काय जरा जरा वरती चढा रे, धूळ आहे का बघा ना भिंत ते.
जेवायला डाळ भात, लकड्या, लोणचं आणि मसूरची भाजी आहे ना, मसूरची भाजी आणि कोबी आणि चणा डाळची आहे. साईराम.
नाल्या नाल्या आहेत पोकल्या पोकले पण आहेत नाल्या आणि पोकल्या
नल्या नल्या.
आमचे नेरळ कंपनी आहे, त्यांना विचारा काय साई भोजन जरा सांगा.
पण आहेत. बघू इकडे आण. ते आण जरा सांगतो ते नाही.
जरा साई भोजन पुढे आणा साईराम.
या पोकल्या आहेत, पोकल्या नाल्या खाऊन बघा. गप झोपा थंडी हा गप झोपा फक्त.
आणि आम्हाला पण झोपून द्या, आणि आम्हाला पण झोपून द्या.
लाईट बंद करा त्यांना सांग, लाईट बंद करा, बाकी आम्ही बघू काय.
भेटू उद्याच्या ब्लॉगला आपण. जय साईनाथ. आपण पुन्हा.